श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, Vaicharikcorner ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. स्वामी समर्थांनी अक्कलकोट येथे बराच काळ वास्तव्य केले, त्यामुळे त्यांना अक्कलकोटचे स्वामी समर्थ म्हणूनही ओळखले जाते. चमत्कारी शक्ती. स्वामी समर्थांना अनेक चमत्कारी शक्ती येत होत्या, जसे की आजारी लोकांना बरे करणे, भूतबाधा दूर करणे, भविष्य आणि भूतकाळ जाणून घेणे इत्यादी प्रकारच्या चमत्कार स्वामी समर्थांना येत होत्या. शिवाचे स्वरूप. स्वामी समर्थांना अनेक भक्त शंकराचेच स्वरूप मानतात आणि त्यांच्यावर नितांत श्रद्धा ठेवतात. थोडक्यात, स्वामी समर्थ आणि Mahadev यांचा संबंध भक्ती, श्रद्धा आणि आध्यात्मिक दृष्टिकोन यांचाच आहे. स्वामी समर्थांना दत्तात्रेयांचे रूप मानले जाते आणि दत्तात्रेय हे त्रिमूर्तीचे रूप असल्याने त्यांना शंकराचे रूप मानले जाते. अनेक भक्त त्यांची पूजा करतात. Mahadev म्हणजेच भगवान शंकर आणि श्री स्वामी समर्थ यांचा परस्पर दुवा हा भक्ती, साधना आणि अद्वैत तत्त्वज्ञानाच्या दृष्टिकोनातून पाहिला जातो. मित्रांनो, या संबंधाचा शोध घेतल्यास काही महत्त्वाचे पैलू पुढे येतात, जसे की 1 नंबरला पाहू, Mahadev म्हणजेच भगवान शंकर, आदिगुरु आणि परब्रह्म Mahadev हे सृष्टीचे संहारक, योगी आणि तपस्वी आहेत. ते अद्वैत तत्त्वज्ञानाचे मूळ मानले जातात आणि सर्व साधनांच्या अंतिम गंतव्यस्थानी असतात. मित्रांनो, शंकराचार्य, नाथ संप्रदाय, दत्त संप्रदाय यासारख्या विविध परंपरांमध्ये महादेवांचा उल्लेख योगींचे योगी आणि सर्वसाक्षी शिव म्हणून केला जातो. महादेवाची काही वैशिष्ट्ये आहेत. ते आदिगुरू मानले जातात, ज्यांनी नाथ संप्रदायातील गुरु परंपरेला प्रेरणा दिलेली आहे. ध्यान आणि समाधी यांचा सर्वोच्च स्तर त्यांनी दाखवला आहे. मित्रांनो, ते दत्तात्रेयांना गुरुतत्वाच्या मूळ स्वरूपाला प्रेरित करणारे आहेत.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. 2 नंबरला पाहू श्री स्वामी समर्थ दत्त संप्रदायातील अवतार. श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोट येथे प्रकट झालेले योगी होते. त्यांची ओळख श्री दत्तात्रेय यांच्या अवतारांपैकी एक म्हणून केली जाते, हे तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे. तर मित्रांनो, ते गहिनीनाथ म्हणजेच नाथ संप्रदाय, गहिनीनाथ आणि अवधूत परंपरेशी संबंधित होते. श्री स्वामी समर्थ आणि Mahadev यांचा संबंध आपण पाहू. नाथ संप्रदाय कोणता संप्रदाय आहे? तर तो आहे नाथ संप्रदाय आणि दत्त संप्रदाय यांचा संगम. श्री स्वामी समर्थ हे नाथ संप्रदायाच्या प्रभावाखाली होते, जिथे Mahadev हे मूलतत्व मानले जाते. Mahadev हे स्वयंभू योगी तर स्वामी समर्थ अवधूत योगी, दोघेही अवघड आणि कठोर साधनेचे प्रतिनिधित्व करणारे आहेत आणि करतातच. सिद्ध योग आणि सहज समाधी. स्वामी समर्थांच्या कृपेने भक्तांना अवघड योग साधना सहज मिळते. हे तत्व महादेवांच्या कृपेशिवाय शक्यच नाही. मित्रांनो, शिवाचे अंश स्वरूप स्वामी समर्थांना अनेक ठिकाणी महादेवांचा कलियुगातील भक्तसुलभ अवतार मानले जाते. तसेच दत्त संप्रदाय, नाथ संप्रदाय आणि महादेवाचा संबंध. श्री स्वामी समर्थ हे दत्त संप्रदायाचे प्रवर्तक असून त्यांच्या उपदेशात महादेवाची महती अधोरेखित केलेली आहे. नाथ आणि दत्तावतारात एकत्र येतात. तेथे असंप्रदायात गहिनीनाथांचा महत्त्वाचा दुवा आहे, ज्यांच्यामुळे Mahadev आणि दत्त संप्रदाय यांचा संबंध अधिक दृढ होतो. शंकर आणि दत्तावतार एकत्र येतात.
तेथे अक्कलकोट स्वामी समर्थांची उपासना उदयास येते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ यांचे महादेवावरील उपदेश. श्री स्वामी समर्थ यांनी अनेकदा भक्तांना महादेवाची उपासना करण्यास सांगितले आहे. मित्रांनो, शिवभक्ती शिवाय मुक्ती नाही, शिवभक्तीशिवाय मुक्ती नाही असे त्यांचे वचन आहे. त्यांनी अनेक वेळा भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर आणि औंढा नागनाथ येथे तपश्चर्या केलेली होती. त्यांच्या लीलांमध्ये त्यांनी अनेक वेळा Mahadev सर्व सिद्धींचे दाते आहेत असे स्पष्ट केले आहे. श्री स्वामी समर्थ आणि कैलासाशी असलेला दुवा. श्री स्वामी समर्थांच्या काही लीलांमध्ये ते अचानक कैलास पर्वतावर अदृश्य होणे, तेथे जाऊन पुन्हा भक्तांसमोर प्रकट होणे याचा उल्लेख येतो. याचाच अर्थ श्री स्वामी समर्थ यांना महादेवांचे प्रत्यक्ष साक्षात्कार होते. श्री स्वामी समर्थ. Mahadev हे श्री स्वामी समर्थांचे मूलतत्व असून श्री स्वामी समर्थ हे शिवतत्वाचाच प्रसार करणारे सिद्ध पुरुष होते. मित्रांनो, दत्त संप्रदाय आणि नाथ संप्रदाय यांचा संगम Mahadev आणि स्वामी समर्थ यांच्या रूपाने झालेला दिसतोय. शिवभक्तीशिवाय मुक्ती नाही हा संदेश श्री स्वामी समर्थांनी त्यांच्या उपदेशातून दिलेला आहे. श्री स्वामी समर्थांना अद्वैत तत्वज्ञान आणि महादेवाच्या तत्वज्ञानाची पूर्ण जाण होती. म्हणूनच ते कलयुगातील शिवतत्वाचे मूर्तिमंत स्वरूप मानले जातात. शिवहर शंकर नमामि शंकर, शिवहर शंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज Vaicharikcorner ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.